नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील आणि तू
आदित्य उगले पाटील.
व्लॉग्स.
<laughs> आदित्य उगले बाब.
तर आज आम्ही आलो लोणारमध्ये आणि अ, लोणारमध्ये अगोदर मी दोन तीन वेळेस आलेलो आहे. एकदा मी नववीला होतो, अ, कशासाठी आलो होतो, सहल होती आमची, तिच्यासाठी आलो होतो. आणि त्याच्यानंतर मी अ, दोन तीन वर्ष अगोदर आलो होतो उन्हाळ्यामध्ये आणि आता आलो आम्ही ब्लॉग शूट करण्यासाठी. तर अ, अपरिचित मराठवाडा सिरीज चालू होती, पण आता हे थोडं विदर्भामध्ये पण घुसलो, इकडे तिकडे चालू आहे, जिकडे आमचं पॉसिबल होईल त्या साईडनं जातो. आज आलो आम्ही लोणार साईडला. अ, लोणारचं तुम्हाला एक लेक तर प्रत्येकाला माहिती आहे, पण इथं काही मंदिर पण आहे, हेमाडपंथी मंदिर आहे आणि खूप जुने पुराणे मंदिर आहे आणि खूप अ, म्हणजे भारी आहे. आम्हाला पण आताच माहिती झालं, तर मग ते ते पण तुम्हाला दाखवतो आणि अ, लेक पण दाखवतो, सगळंच दाखवतो जे जे पॉसिबल होईल. आणि तुझं काय म्हणणं आहे आज? काय?
ते आमच्या जे जे पॉसिबल आहे ते दाखवू आपण. आता आम्ही चाललोय दैत्यसूदन म- मंदिर आहे ना.
हां, आणि एक दैत्यसुदन मंदिर आहे इथे कुठेतरी, आता त्या साईडला चाललो आम्ही, तिथं मंदिर वगैरे बघू आता.
हा, त्याचं आम्ही मॅपवर हे बघितलं तर भारी दिसतं मंदिर, तर मग आपण बघू तिथं जाऊन कसं आहे काय त्याची माहिती.
हेमाडपंथी मंदिर आहे, खूप भारी मंदिर आहे. आता इथून जवळपास एक किलोमीटर मंदिर आहे ते. तर मग डायरेक्ट आम्ही मंदिरात जातो आणि लगेच तुम्हाला दाखवतो. लोणारची लेक विषयी तुम्हाला माहिती असेल की बावन्न हजार वर्ष अगोदर एक उल्कापिंड आला होता. उल्कापिंड ॲस्टेरॉइड मध्ये त्याला, तो दगड सारखा मोठा मोठा तो पडला होता इथं आणि मग ते झालेलं आहे बहुतेक. तर खाली किती खोल आहे त्याचं आम्हाला काही माहिती नाही, थोडंफार रिसर्च करायला लागेल, तुम्हाला सांगू नंतर, किंवा तिथं माहिती असेल तिथं पण माहिती वगैरे घेऊ आम्ही. तर अशा प्रकारे तो उल्कापिंड पडला, त्याच्यामुळे एवढं मोठं तळ ते लेक तयार झाली. तर अशी स्टोरी आहे बावन्न हजार वर्ष अगोदर. तर मग तेव्हा माणूस होते का नव्हते आम्हाला पण माहिती नाही. आता जसं पॉसिबल होईल तसं आम्ही माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आता ह्या साईडला लेक वगैरे आहे. अगोदर आलो होतो मी तेव्हा उन्हाळ्यामध्ये, तेव्हा खूप इकडं भयान वाटतं, म्हणजे एकदम वातावरण सगळीकडं सारखं, म्हणजे पाऊ पाणी नसतं उन्हाळ्यामध्ये आणि एक तर डोंगराचा भाग आहे या साईडला, तर उन्हाळ्यामध्ये खूपच भयंकर वाटतं. हे इथं दैत्यसुदन मंदिर आहे, तिकीट असते हो, आतमध्ये पन्नास रुपये तिकीट आहे बहुतेक, बघू आता काय.
हो का?
हे दैत्यसुदन मंदिर इकडे. तर या साईडला दैत्यसुदन मंदिर आहे, दैत्यसुदन. त्याविषयी माहिती तर एवढं नाही भेटली आम्हाला, किंवा आम्ही सर्च केलं नाही. त्याविषयी माहिती जर मिळाली आम्हाला किंवा आम्ही बसल्यावर सर्च करू थोडंफार दैत्यसुदन मंदिर कशाविषयी, तर तुम्हाला नक्कीच सांगू. आता या साईडला आतमध्ये जायला लागणार. तर लोणारची लेक प्रत्येकाला माहिती आहे, जगप्रसिद्ध लोणारची लेक आहे. आणि आज तुम्हाला असं मंदिर दाखवतो लोणारमध्ये आहे, पण ते कोणालाच माहिती नाही. माहिती असेल थोड्याफार लोकांना, पण जास्त करून जास्त लोकांना माहिती नाही. तर त्याचं नाव नाव आहे मंदिराचं दैत्यसुदन मंदिर, असं मंदिर आहे.
आर्किटेक्चर वगैरे बघू शकता. हे चौदाव्या शतकातलं मंदिर आहे आणि खूप साऱ्या लोकांना हे मंदिर माहिती नसेल किंवा जे पण रेग्युलर येत असेल लोणारला त्यांना माहिती असेल, पण बाहेरच्या लोकांना ह्या मंदिराबद्दल माहिती नाही. आता आपण डिटेलमध्ये माहिती घेऊ, तुम्हाला पूर्ण मंदिर आम्ही दाखवतो आता. चला तर हे मंदिर दाखवण्या अगोदर आम्हाला परमिशन काढणं गरजेचं आहे. कारण काय झालं होतं, सिंदखेड राजावरती जे सिंदखेड राजे लखुजी राजे त्यांच्या समाधीवरती काही लोकांनी रील शूट केली होती गाण्याची, अश्लील थोडी,
हा हा
त्याच्यामुळे परमिशन देणं बंद केलं सगळीकडे. आणि आता आमचं जे काम आहे, आम्ही जे ऐतिहासिक ठिकाण दाखवतो पर्यटन वाढण्यासाठी किंवा जे लोकांना माहिती होईल, प्रसिद्ध होण्यासाठी लोकांना माहिती होईल, त्याने त्या दृष्टिकोनाने आम्ही दाखवतो ठिकाण.
प्रसिद्धी होण्यासाठी लोकांना माहित आहे.
आम्हाला पण परमिशन देत नाही. तर अशा ठिकाणी आम्हाला काहीतरी I D card पाहिजे होतं आमच्याकडे, जेणे आम्ही डायरेक्टली जाऊ शकत होतो शूट करण्यासाठी. आता हे मंदिर तुम्ही बघू शकता की भारी मंदिर आहे आणि चौदाव्या शतकातलं मंदिर आहे. आता याची परमिशन अगोदर काढ नाही, आम्हाला परमिशन तिथे देते की नाही काय माहिती. स्वतः नरेंद्र मोदी सुद्धा म्हणले की ऐतिहासिक ठिकाणी जा आणि शूट करू शकता तुम्ही, रील वगैरे काढा. आता आम्ही कोणतं अश्लील काम करत नाही किंवा कोणते असं काम करत नाही ज्याने लोकांचं मन दुखेल.
चांगलंच काम करतो.
आम्ही आमचं नियमाने काम करतो. जे ज्या गोष्टी आम्हाला घ्यायच्या नसतात आम्ही ते घेत पण नाही. मेन आमचं ठिकाण, आमचं मेन काम असतं की जायचं ठिकाणी आणि ते मंदिर दाखवायचं. मेन मेन जे टॉपिक आम्हाला माहिती असेल किंवा सर्च करून ते आम्ही दाखवतो. तर त्याच्यामध्ये पण अडथळा करत आहे असे लोक. तर असं मला एक वाटतं की आपण थोडी कंप्लेंट केली ना तर आपल्याला एक काहीतरी बेनिफिट राहील त्याचा.
व्हायला पाहिजे.
थोडंफार आम्ही कंप्लेंट करण्याचा प्रयत्न करेल ईमेलद्वारे. तिथून काहीतरी एखादं सर्टिफिकेट किंवा काहीतरी एक I D card आम्हाला मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे.
हा
बाकी बघू आता परमिशन घेऊ तिकडून, ते पण देते की नाही काय माहिती. डायरेक्ट तिथं कॅमेरा चालू करू आपण परमिशन द्यायच्या वेळेस.
<laughs> हा.
तर ठीक आहे, चालतात. तिकडे परमिशन घ्यायला जातो, तुम्हाला दाखवतो. आता परमिशन घालायला चाललो आम्ही. परमिशन द्यायला पाहिजे, नाही दिली तरी आपण व्हिडिओ तरी शूट करू त्याचा. ठीक आहे, व्हिडिओ शूट केल्यानंतर बघू त्यांचं काय रिॲक्शन असतं. त्यांना एकदा आम्हाला अलाव करते की नाही करते. एकदा आमच्या सध्या एवढी पण डेअरिंग पण नाही की त्यांना उत्तर देऊ आम्ही. <laughs> तर मग चलो. तर परमिशन भेटले आम्हाला आणि आमचं काम सांगितलं, परमिशन भेटली. थोडंफार मिसगाईड, कारण काय होतं की भरपूर ठिकाणी लोक प्री वेडिंग शूट करते किंवा रील्स वगैरे डान्सच्या लिपसिंगवाल्या, त्या तुम्हाला माहिती असेल, तर त्या शूट करते, त्याच्यामुळे परमिशन देत नाही. पण आम्हाला परमिशन भेटली. आता इथं आम्ही आलेलो आहे लोणार. इथे खाली खालच्या साईडला लेक आहे. मी अगोदर दोन तीन वेळेस आलेलो आहे, बट आज तिसराही टाइम आहे बहुतेक हा माझा. तर मग आता शूट करण्यासाठी आलो. हे दैत्यसुदनचं मंदिर आहे, म्हणजे भगवान विष्णूचं मंदिर आहे. तर मग आता आम्ही बघून आलो अगोदर, नंतर आता तुम्हाला दाखवतो पूर्ण.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझा
तर यांनी केली ब्लॉगला सुरुवात. आता तुम्हाला दाखवतो मंदिर आतमध्ये कसे, एकदम अप्रतिम आहे, एकदम सुंदर मंदिर आहे, एकदम नक्षीकाम एकदम भारी केलेलं आहे. चला मग मंदिर बघायला जाऊ. अरे सभा मंडप का काहीतरी मध्ये इथं विश्रामसाठी लोक राहत होते पहिले.
तर समोर पण आपल्याला एक मंदिर पाहायला भेटतं. नाही, मंदिर म्हटलं नाही.
नाही मंदिर नाही ते आतमध्ये आहे मूर्त्या, पण मंदिर नाही असं प्रॉपर.
मंदिर मंदिर
त्याच्यानंतर इथं मंदिर आहे बघा, मुख्य मंदिर. इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, दीपमाळी गणपती बाप्पाचं मंदिर. आणि पलीकडे गरुड देव पण आहे. आणि हे मंदिर आहे मुख्य मंदिर. अगोदर आपण बाहेरचं बघू आउटर आणि नंतर आतमध्ये जाऊ. तर बघूया कसं मंदिर आहे. तर हे मंदिर ब्रह्म विष्णू महेश याच्यामध्ये तीन मूर्ती आहे आतमध्ये. तर एक मूर्ती याच्यातली एक गायब आहे. मग त्याच्याऐवजी त्यांनी जे गरुड देव आहे मंदिराच्या परिसरामध्ये सापडलेली एक मूर्ती ती इथं ठेवलेली. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे.
महादेवाची पिंड,
इकडून महादेव, पलीकडून गणपती
इकडून शिवलिंग आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला म्हणजे मंदिराच्या समोर आपल्याला इथं गरुडाची मूर्ती,
आणि इथे गरुड देव, गरुडाची मूर्ती आहे इथे.
गरुडाची मूर्ती.
इथं काही गावकरी लेडीज आहे, भजन वगैरे चालू असते यांचे. तर आपण डिझाईन वगैरे बघू. आता इथं पूर्ण चार लेअरनं डिझाईन केलेलं आहे बघा. इथे एक आहे काही रांगोळी वगैरे बनवलेली. इथं कमळचं फुल आहे. परत त्याला काय म्हणते काही लक्षात नाही मला, लक्षात होतं शब्द पण सध्या लक्षात नाही. त्याच्यानंतर इथं काही आहे कोरलेलं, याबद्दल आता माहिती तर सांगता येणार नाही आम्हाला डिटेलमध्ये. तर आपण पलीकडच्या साईडनं बघू आता. असं मंदिर आम्ही बघितलं होतं अनवाला, ते पण अशाच प्रकारे बनवलेलं आहे. अनवाचं मंदिर हा रे,
हम्म आणि असं असं कोरीव काम ते.
हा ऑलमोस्ट सारखंच आहे कोरीव, कारण ते पण विष्णुपंथीचं मंदिर होतं असं म्हणते.
हम्म हम्म हा हा हा
मग हे पण बनवलेलं तसं. आता सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ह्या साईडला जे काय म्हणते रे त्याला, ह्या साईडला ज्या मूर्ती आहे त्याला काय म्हणते, हा कामसूत्राच्या मूर्ती कोरलेले.
कामसूत्राचं म्हणजे ना.
तर ते आपण बघू, कारण अडल्ट आता झालेलं आहे ते. पहिल्या काळामध्ये पहिलं नॉर्मल होतं कदाचित, आपल्याला नाही माहिती, पण नॉर्मलाइज केलं होतं पहिलं. काय माहिती काय होतं, मला माहिती नाही की कसं होतं पहिलं, पण आता आपण फक्त मूर्त्या बघू. तर हे मंदिराच्या मंदिराची राईट साईड आहे. तर इथं काही मूर्ती वगैरे आहे कोरलेल्या, हे बघा. परत खूप साऱ्या मूर्त्या कोरलेल्या आहे कामसूत्र सारख्या. त्याबद्दल डिटेलमध्ये तर माहिती अशी भेटली नाही किंवा आम्हाला काही सांगता येणार नाही, पण मूर्त्या कोरलेल्या आहे दोन चार, म्हणजे आहे भरपूर मूर्त्या आहे. इथं आले की तुम्हाला कळून जाईल. आणि अप्रतिम काम केलेलं आहे. याच्या आतमध्ये पण एक मूर्ती आहे बघा, याच्या आतमध्ये पण एक मूर्ती आहे, पण ती कशाची आता सांगू शकत नाही. आणि वरती पण कोरीव काम केलेलं आहे.
सगळीकडे काम कोरीव काम केलेलं आहे आणि पाणी जाण्यासाठी जे वरचं पाणी ते पाणी जाण्यासाठी हे बघा भारी काम केलेलं आहे त्यांनी. आणि हे तेराव्या ते चौदाव्या शतकातलं मंदिर आहे आणि एकदम अप्रतिम डिझाईन वगैरे आहे. या साईडला पण बघू शकता मूर्ती वगैरे कोरलेल्या, जवळपास दोनशे मूर्त्या शिल्प अशा कोरलेले आहे. आणि याला दैत्यसूदनचं असं मंदिर म्हणतात. दैत्यसूदन म्हणजे विष्णू, भगवान विष्णू यांचं मंदिर. कारण एक लवणासूर नावाचा एक राक्षस होता त्या काळामध्ये, त्याचा वध करण्यासाठी बालरूपामध्ये विष्णू भगवान या ठिकाणी अवतरित झाले होते, प्रकट झाले होते. तर त्यांनी त्या दैत्य म्हणजे त्या लवणासुनाचा लवणासुराचा वध केला आणि त्याच्यानंतर इथं मंदिर वगैरे बांधलं होतं त्यांना एका राजाने, त्या राजाचं नाव नाही माहिती मला सध्या. आणि पहिल्या काळामध्ये हे मातीखाली पुरलेलं होतं पूर्ण मंदिर, जेवढं मंदिर दिसतं तुम्हाला पूर्ण मातीखाली कोरलेलं होतं. त्याचं कारण म्हणजे त्या काळामध्ये तुम्हाला माहिती असेल की पहिल्या काळामध्ये जे पण आपले हिंदू संस्कृतीचे मंदिर होते ते तोडफोड करण्याचं काम करत होते काही समाजातले लोक किंवा त्या काळातले जे पण म्हणजे राज्य करत होते. तर त्या साईडला पण काही मातीचं काम म्हणजे माती आहे त्या साईडला, तुम्हाला दाखवतो लास्टला. तिथे पण म्हणजे पूर्ण मातीचा अवशेष आहे, म्हणजे पूर्ण मंदिर मातीनं असं झाकलेलं होतं. ते मंदिर असं शोधून काढलं आणि अशा पद्धतीनं एवढं भव्य मंदिर इथं आपल्याला आज पाहू शकतो आपण. आता हे मंदिर जास्त करून लोकांना माहिती नाही, तर त्याच्यामुळं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही नक्की एक वेळेस इथं जर आले तर बघायला.
म्हणजे की जास्त डॅमेज नाही झाले, म्हणजे जे तोडफोड पहिले त्या काळामध्ये व्हायची केलेली आहे, पण एवढं एवढं नाही समजा दिसतंय व्यवस्थित
तोडफोड केलेले त्यांनी पण डॅमेज झालं नाही जास्त पूर्ण. आणि परत एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे मंदिर आहे का पूर्ण मातीखाली म्हणजे हे केलेलं त्यांनी, हाईड केलं होतं.
पुरून ठेवलेलं होतं असं सांगितलं, असं व्हिडिओ मध्ये बघितलं एक दोन ठिकाणी वाचलं.
आणि मातीचे अवशेष पण तुम्हाला दिसून जाईल. त्या साईडला पण माती आहे आणि या साईडला पण माती आहे.
हे बाजूने जे आपल्याला माती दिसते, हे जे असं बुरुजावानी दिसतंय पाठीमाग बाजूला, ते असं आम्ही असं ऐकलं एका ठिकाणी की हे मंदिर त्या पर परकीय हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी या मंदिराला पूर्ण झाकून घेतलं होतं असं मातींच्या याच्या बाजूची
इथं गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
त्या ढिगाखाली याला पुरलेलं होतं. म्हणजे हे मंदिर बरेच दिवस अपरिचित होतं, म्हणजे माहित नव्हतं लोकांना.
गणपती बाप्पाची मूर्ती आहे. परत ह्या साईडला खूप सारे देवदेवता आहेत. आता त्याविषयी एवढं सांगू तर शकणार नाही. इथे पण एक काहीतरी आहे कोरीव काम केलेलं. इथे तो वराह अवतार पण आहे, कदाचित तोच असेल. कोरीव काम, एवढं कोरीव काम फक्त आम्ही बघितलं होतं अनवाळ.
या बाजूने सुद्धा आपल्याला मूर्ती पाहायला भेटते.
आणि ही जी लाईन बघत आहे तुम्ही, ह्या दोन तीन लाईन कंटिन्यू लाईन आहे, म्हणजे पूर्ण अशा राऊंड मारलेला. अप्रतिम मंदिर. हे एक शब्द काय बोलशील?
अविश्वसनीय. त्या ठिकाणी असं असं मंदिर आहे,
या साईडला पण काही मूर्त्या वगैरे आहे
बघू शकता तुम्ही जर त्या करताना किंवा तुम्हाला आवडत असेल त्यामुळे मग आपण या ठिकाणी आलोय.
आणि एक एक पॉईंट मला ॲड करा त्याच्यावरती.
हां
एक लोणारचे टेम्पलवरती एक बुक लिहिलेलं आहे बघा, त्या सचिन दीक्षित नावाने, म्हणजे ऑथर आहे ते, तर त्यांना क्रेडिट देतो मी.
हां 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 हम्म, हम्म.
त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं माझं. त्यांनी लोणारचं बुक लिहिलेलं आहे, त्याचं नाव मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण Lonar Temple असं समथिंग नाव आहे.
हां हां
तर तुम्ही ते पण रीड करू शकता, कारण त्याच्यामध्ये लोणार जेवढे पण मंदिर आहे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे त्यांच्यावर.
हां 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 अच्छा, काय नाव त्यांचं ऑथर?
अं, सचिन दीक्षित अं, आहे ते त्यांचं नाव ऑथरचं.
तर त्यांनी या मंदिरांवरती, लोणारचे जे मंदिर आहेत त्याच्यावरती पुस्तक सुद्धा लिहिले आहेत. तर ते तुम्ही बघू शकता. समजा तुम्हाला जर तशी माहिती घ्यायची असेल डिटेलिंगमध्ये. फ्रंट फ्रंट साईडने आलेलो आणि आता आपण मंदिरामध्ये एंटर करूयात आणि बघूयात मंदिरामधली मूर्ती बघूयात. इथं सध्या झाडं पाणी वगैरे चालू
ब्रह्मगिरीवर साधू सोळा, ब्रह्मगिरीवर साधू सोळा, तिथं भरतो कुंभ मेळा, तिथं.
तर आतमध्ये असं आहे बहुतेक हे नवीनच असं पोल वगैरे. तर आतमध्ये आता खूप अंधार आहे, लाईट एकच दिसतोय. आणि इथे असं आहे डिझाईन वगैरे. आणि विष्णू भगवानची मूर्ती दैत्यसुदन नावाने हत्ती वगैरे बनवलेले ते. आणि एक तुम्हाला आश्चर्याची गोष्ट दाखवतो, वरती कोरलेल्या आहे मूर्त्या. ही मूर्ती कशी सांगू शकत नाही, पण ही मूर्ती मी पाहिली होती आणि ती मूर्ती आहे श्रीकृष्णाची. आता कलर दिला होता, चुन्याचा कलर काहीतरी होता, त्याच्यामुळे आता ते डिटेलिंग दिसत नाही. पण इथं पण एक मूर्ती आहे, ही मूर्ती असे कोरीव काम केलेलं आहे चारी बाजूना, आणि ती आता सांगू शकत नाही नेमकं. आणि ही पहिल्या काळातली रांगोळी बघा, भारी एकदम अप्रतिम काम केलेलं आहे. आणि हे श्री विष्णू भगवान दैत्यसुदन विष्णू भगवान अशा नावाने. तर हे लवणासूर जो राक्षस होता का त्याची आहे मूर्ती. आणि हे आपले विष्णू भगवान. आणि एक आहे, हे नाव नाही माहिती एवढं मला, लक्ष्मी माता आहे का लक्ष्मी बहुतेक. आणि ही मूर्ती ओरिजिनल नाही, म्हणजे याच्या अगोदर जी ओरिजिनल मूर्ती होती ती इथं नाही आहे. ही मूर्ती नागपूरच्या कोणीतरी एका परिवाराने इथं डोनेट केली म्हणा का किंवा दिली असंच असेल. आणि ही मूर्ती म्हणजे ओरिजिनल नाही आहे. याच्या अगोदर जी मूर्ती होती ती म्हणजे नाही आहे सध्या इथं, काही कारणामुळे गेली असेल कुठे किंवा काही झालं असेल. तर अशा पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथून एक प्रकाश येतो डायरेक्टली इथे यांच्या चरणावरती, आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. तरी वरती एक होल आहे आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा पाऊस येत नाही तिथून. आणि इथं पण डिझाईन वगैरे कोरलेले आहे, खूप सारे डिझाईन आहे. तर लाईट प्रॉपर नाही त्याच्यामुळे दिसत नाही.
तर हे अशा पद्धतीचं मंदिर आहे. चॅनलला लवकरात लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या ब्लॉगसाठी सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट करा. ह्या मंदिराविषयी तुम्हाला काही माहिती असेल, इन्फॉर्मेशन असेल. सचिन दीक्षित नावाने ऑथर आहे ते, त्यांचं एक बुक आहे लोणार टेम्पलचं म्हणून. जर तुम्हाला पाहिजे असेल तर ॲमेझॉनवरती आहे बहुतेक का फ्लिपकार्टवरती, एकदा सर्च करून तुम्हाला जर पाहिजे असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीचं मंदिर आहे.